जायकवाडी धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये गेल्या 8 दिवसापासून सातत्याने पाऊस कोसळत आहे. ह्याचबरोबर गेल्या 2 दिवसापासून ह्या पाणलोट क्षेत्रामध्ये मुसळधार स्वरूपाचा पाऊस झाल्याने जायकवाडीचं धरण हे पूर्ण क्षमतेने भरलेलं आहे. काल पुन्हा एकदा तिसऱ्यांदा जायकवाडी धरणातून जवळपास 26 दरवाजामार्फत पाण्याचा विसर्ग जो आहे तो गोदावरी नदी पात्रामध्ये करण्यात आलेला आहे. आज आपण गोदावरी नदी पात्र या ठिकाणी आलेलो आहोत. तुम्ही पाहू शकता दुथडी भरून हे गोदावरी नदी पात्र वाहत आहे. ह्याचबरोबर गोदालगतच्या अनेक गावातील नागरिकांचा संपर्क देखील तुटल्याचं आपल्याला पाहण्यास मिळत आहे. सध्या गोदावरी नदी पात्रालगत देखील मुसळधार स्वरूपाचा पाऊस कोसळत असल्यामुळे गोदावरीचे पात्र अशा प्रकारे दुथडी भरून वाहत आहे. ह्याचबरोबर गोदालगत काठावरील संपूर्ण पिके हे उद्ध्वस्त झाली असून ह्या पिकांचा कुठलाही पंचनाम्याचा घाट न घालता राज्य सरकारने तात्काळ मदत करावी. ह्याचबरोबर अनेक गावातील नागरिकांचा ज्या ठिकाणचा संपर्क तुटलेला आहे तेथील नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवण्यासाठी प्रशासनाने हालचाली देखील सुरू करावी अशी मागणी देखील आता नागरिकातून होत असल्याचं पाहण्यास मिळत आहे. सध्या आपण गोदावरी नदी पात्रावर असलेल्या बंधारा जो आहे राजा टाकळीचा त्या ठिकाणी आलेलो आहोत. तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे हा बंधाऱ्यातून पाण्याचा विसर्ग खूप मोठ्या प्रमाणावर सुरू असून गोदावरी नदी पात्र जे आहे ते दुथडी भरून वाहत असल्याचं आपल्याला पाहण्यास मिळत आहे.